ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. उत्कृष्ट काम करण्यासाठी समत्व बुद्धी पाहिजे, पण त्याकरिता आवश्यक असलेलं मनाचं सहाय्य नेहमी मिळतंच असं नाही. अर्जुनाच्या तोंडून माऊलींनी मनाचं हे वर्णन केलेले आहे. हे मन कैसे केवडे, ऐसे पाहो म्हणो तरी न सापडे, एरवी रहाटावया थोडे त्रैलोक्यया. मन हे म्हणोनी ऐसे कैसे घडेल, हे जे मर्कट समाधी घेईल, का राहे म्हणतली या राहेल महावातू. मनाचे जे वर्णन आहे ते वर्णन अर्जुन प्रत्यक्ष भगवंताकडे करतो. हे मन कसे केवढं आहे याचा पत्ता लावू असं म्हटलं तर सापडत नाही. या मनाला वाव आवरण्याचा जर प्रयत्न केला तर आवरता येत नाही. या मनाला वावरायला हे सर्व त्रैलोक्य अपुरं पडतं. माकडाला कधी समाधी लागेल काय, किंवा सोसाट्याचा वारा थांब म्हटल्यावर कधी थांबेल काय? तसेच हे मन आहे. आपल्याला हे लक्षात येतं की संपूर्ण भगवद्गीतेमध्ये भगवंताने अर्जुनाला अनुमोदन दिलेलं आहे. अर्जुनाचं मन अर्जुनाने जे सांगितलं ते मान्य केलेलं आहे. अशा फार कमी ठिकाणं आहेत, त्यातलं हे एक ठिकाण आहे. या ठिकाणी भगवंताने म्हटलंय, अर्जुना तू सांगतोस ते बरोबर आहे. मन हे अत्यंत चंचल आहे, अत्यंत वेगवान आहे. या ठिकाणी माऊलींनी मनाचं व्यापकत्व, मनाचा वेग, मनाची चंचलता याचं फार मार्मिक वर्णन केलं आहे. मन अत्यंत व्यापक आहे. विश्वात असा कोणता पदार्थ आहे जो मनात मावत नाही? विश्वाला आपल्या कवेत घेण्याची मनाची शक्ती मोठी विलक्षण आहे. अगदी विश्वात प्रत्यक्षात अस्तित्वात नसलेल्या पदार्थाचेही मन निर्मिती करू शकतं. आपल्या कल्पनाशक्तीने मन ते तो पदार्थ तयार करू शकतं. लहानपणी ऐकलेली शेख चिल्लीची गोष्ट आठवतं का? रस्त्यातून जाताना शेख चिल्लीला एक अशरफी सापडली. अशरफीने त्याने काही मडकीत खरेदी केली. चिल्लीच्या कल्पनेचे खेळ लगेच सुरू झाले. त्यातील काही मडकी विकून मी खूप पैसे कमवीन, माझी श्रीमंती पाहून सुंदर बीबी मला मिळेल, मग आम्हाला खूप मुलं होतील, असा तो विचार करू लागला. त्याच्या डोळ्यासमोर त्याची सुंदर बीबी आली, मुलं आली. ही मुलं दंगा करू लागली आणि चिल्लीनं जी लाथ हाणली ती थेट मडक्याच्या राशीवर.
सगळी मडकी फुटून गेली. मनाच्या वेगाबद्दल तर बोलायलाच नको. मारुतीच्या वेगाला मनाच्या वेगाची उपमा दिलेली आढळते. मनोजवम मारुततुल्य वेगम असं म्हटलेलं आहे. मारुतीचा वेग कसा आहे तर तो मनाप्रमाणे आहे असं वर्णन येतं. आत्ता सावंतवाडीत असलेलं मन क्षणार्धात न्यूयॉर्कला पोहोचू शकतं. आवाजाच्या, प्रकाशाच्या वेगापेक्षाही हा वेग प्रचंड आहे. तुकोबांनी एका पांगळ्यात गाड्याच्या रूपात मनाचं सुंदर वर्णन केलेलं आहे. तुकोबा म्हणतात, पांगुळ झालो देवा मज हात न पाय, बैसलो जयावरी सैराट ते जाय, खेटिता कुंपकाटी खुंट दरडी न पाहे, आधार नाही कोठे मज बाप न माय, दातय हो दान करा जाते पंढरपुरा, न्या मज तेथवरी दाखवा दिनाचा सोयरा. तुकोबा काय म्हणतात? तुकोबा म्हणतात, देवा मी पांगळा झालेलो आहे, मला हातपाय नाहीत आणि म्हणून मी ज्या पांगुळगाडावर बसलो आहे तो मनोरूपी पांगुळगाडा बरं का, तो मनोरूपी पांगुळगाडा मला आवरता येत नाही देवा. हा पांगुळगाडा सैराट धावतो, कुंपण काट्याला खेटत आदळत आपटत तो वेगाने धावतोय. खुंट दरडीचाही तो विचार करत नाही. मला कोणाचाच आधार नाही, मला ना आई आहे ना बाप. संतजन हो, मला आता तुम्हीच आधार द्या असं तुकोबा मागतात. मनाच्या चंचलतेचं वर्णन करताना माऊलींनी माकडाला कधी समाधी लागेल काय असा सवाल केला आहे. वेग आणि चंचलता एकत्र आल्यावर त्याला आवर कसा घालायचा? एका ठिकाणी असं म्हटलंय की आधीच मरकट तशातच मद्य प्याला, तशात ऋषिक दंश जाहला तयाला. माकड त्यात त्याने जर दारू प्यालेली असेल आणि त्यात जर त्याला विंचू चावला तर जसा तो बेभान होईल तसंच मन अत्यंत चंचल आहे असं वर्णन कवीने केलेलं आहे. मनाचे विकार वर विकारी वर्तन केवळ चंचलतेपुरतं मर्यादित नाही. माऊली काय म्हणतात बघा, जे बुद्धी ते सळी निश्चया ते टाळी, धैर्येसी हातफळी मिळवून जाय. हे मन कसं आहे? हे मन बुद्धीला छळतं. बुद्धीने केलेला निश्चय सिद्धीला जाऊ देत नाही आणि धैर्याच्या हातावर हळूच हात मारून पळून जातं. ज्ञानेश्वर माऊलींची चित्रमय भाषा किती सुंदर आहे बघा. आपल्यासमोर खेळणारी मुलं उभी राहतात, धैर्याच्या हातावरती हात मारून पळून जाणारं मन आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं.
अगदी शेवटच्या टप्प्यावरती निश्चय ढळतो, सगळे प्रयत्न मातीमोल होतात, याचा अनुभव आपल्याला अनेकदा येतो. आपण निश्चय करतो, परंतु ज्या वेळेला कसोटीचा प्रसंग येतो त्यावेळेला नेमके आपलं सगळं अवसान गळून पडतं आणि आपला निश्चय ढळतो, याचा अनुभव आपल्याला येतो. शारजातली ती प्रसिद्ध मॅच आठवते का? चेतन शर्माच्या शेवटच्या षटकातला शेवटचा चेंडू. पाकिस्तानला जिंकायला षटकारच हवा होता. चेतनचा कृतनिश्चय शेवटच्या क्षणी ढळला आणि जावेद मियांदादने थेट षटकार खेचला. केवळ सामना संपला नाही तर चेतन शर्माचं सगळं क्रिकेट करिअर संपलं, कारण मनात निर्माण झालेला भीतीयुक्त ताण. आपल्याला असं लक्षात येतं की नेमका भीतीने चेतन शर्माच्या मनाशी पकड घेतली आणि मनामध्ये खळबळ निर्माण झाली आणि त्याच्या हातून जो चेंडू सुटला त्या चेंडूवरती जावेद मियांदादला नेमका षटकार खेचता आला. जर ठरवलं असतं तर कसाही अगदी हळूहळू टप्प्याटप्प्याचा चेंडू त्याने टाकला असता तरी त्याच्यावरती षटकारच खेचता आला असता असं निश्चित नाही आणि सहा रन तर हवे होते, परंतु चेतन शर्माच्या हातून हे घडलं नाही आणि त्याचं करिअर संपलं. एका काळी युरोपात बायबल विरुद्ध ब्र काढणं गुन्हा समजला जायचा. त्या काळात पृथ्वी सूर्याभोवती फोर फिरते असे सांगणाऱ्या ब्रुनोला जिवंत जाळण्यात आलेलं होतं. बायबलमध्ये तर असं वर्णन करण्यात आलेलं आहे की मान पृथ्वी ही ह्या सगळ्या विश्वाच्या केंद्रस्थानी आहे आणि माणूस केंद्रस्थानी आहे आणि ह्या माणसाला उजेड देण्यासाठी देवाने सूर्यचंद्रादी दिवे या आकाशात टांगून ठेवलेले आहेत. त्यामुळे हे विश्व जे आहे त्या विश्वातील प्रत्येक गोष्ट माणसाच्या भोवतीच फिरते, ह्या पृथ्वीभोवतीच हे सगळे ग्रह तारे फिरतात असं सांगितलेलं आहे. परंतु याच्या विरोधी ब्रुनो सांगत होता. तो म्हणत होता की पृथ्वी सूर्याभोवती फिरते आणि त्यामुळे ब्रुनोला पकडण्यात आलं आणि ब्रुनोला ब्रुनोने धर्म आज्ञाचा भंग केला आणि प्रत्यक्षात बायबलच्या तो विरोधी बोलतो म्हणून त्याला जिवंत जाळण्यात आलं. त्यानंतर काही वर्षांनी हेच विधान सिद्ध करणारे पुरावे गॅलिलिओने आपल्या पुस्तकातून जाहीरपणे मांडले. गॅलिलिओलाही पकडण्यात आलं. पोपच्या न्यायालयासमोर त्याला आणण्यात आलं. त्यावेळेचा पोप हा गॅलिलिओचा मित्र होता, पण तो आपली गय करणार नाही हे गॅलिलिओने ओळखलं होतं.
गॅलिलिओला सांगण्यात आलं की तू बायबलच्या विरोधी बोलतो आहेस, तू धर्म बुडवतो आहेस, तुझं शास्त्र आहे ते जे रासशास्त्र आहे ते देवाचं नाही तर ते सैतानाचं शास्त्र आहे, तू चुकीचं काहीतरी सांगतो आहेस, तू खोटं सांगतो आहेस हे मान्य कर. शेवटी गॅलिलिओने माघार घेतली. सपशेल माघार घेऊन त्यांनी माफीपत्र लिहून दिलं, कारण ब्रुनोचा इतिहास त्याला माहिती होता. तो मनातून घाबरला. मृत्यूदंड तर टळला, पण गॅलिलिओच्या वाट्याला एकांतवास आला. या एकांतवासातच त्याचा मृत्यू झाला. मृत्यूपूर्वी काही वर्ष तो आंधळा होता. चर्चने आता एकविसाव्या शतकात गॅलिलिओची माफी मागितली. आपली चूक झालेली आहे हे चर्चने कबूल केलं. परंतु भीतीमुळे गॅलिलिओचा निश्चय ढळला आणि त्यामुळे पुढे कित्येक वर्ष, कित्येक शतकं चुकीचंच ज्ञानपाठ जगभर मुलांना शिकावे लागले. भीती आणि मोह हे मनाचे दोन विकार आहेत. माणसाच्या दृढ बुद्धीला त्या छळतात, शेवटी निश्चयापासून आपल्याला दूर नेतात. पक्का निश्चय असला तरी तो आपला नाहीसा होतो, ढळतो आणि आपण पुन्हा गलितगात्र होतो. असं आपलं मन आहे. ह्या मनावरती आपण नियंत्रण ठेवायला शिकलं पाहिजे. मनावरती जर आपण नियंत्रण ठेवू शकलो नाही तर आपला ऱ्हास दूर नाही. म्हणून आपल्या मनावरती काबू कसा आणता येईल याचा आपण सातत्याने विचार करायला हवा. आज इथं थांबूया. धन्यवाद.